तर मोगलांचा salher किल्ल्याला वेढा पडल्यानंतर इखलास खान आणि बहलोल खान हे दोघे साल्हेरला वेढा मांडून बसले होते आणि आजूबाजूच्या सर्व प्रदेशांतील मराठा सैन्याचा बंदोबस्त करण्यासाठी dilherkhan मोठा फौजफाटा घेऊन त्या प्रदेशात फिरत होता. dilherkhan खूप कडवा आणि हट्टी आणि आक्रमक सरदार होता. दिलेरखानने सोळाशे एकाहत्तरच्या उत्तरार्धात baglan प्रांतातील महत्त्वाचा किल्ला असलेल्या रावळा किल्ल्याला वेढा घातला होता. मात्र शिवरायांच्या आज्ञेने मोरोपंत हे या भागात मराठा सैन्याचे नेतृत्व करत होते. त्यांनी रावळा गडानजीक दिलेरखानाच्या मुघली सैन्याचे लचके तोडून कडवा प्रतिकार केला. मोरोपंत यांनी गनिमी काव्याचा अवलंब करत दिलेरखानाजवळ थेट लढाई न करता त्याला डिवचून रणनीतिक माघार घेतली. शिवरायांनी आखलेल्या रणनीतीनुसार दिलेरखानाच्या सैन्याला साल्हेरपासून दूर हुसकवण्याचा प्रयत्न सुरू झाला आणि तसंच झालं. मोरोपंतांच्या अशा अचानक प्रतिकारामुळे आणि त्यानंतर लगेच मराठा सैन्य माघारी फिरल्यामुळे दिलेरखानला चेव आला आणि रावळ्या गडाचा वेढा सोडून तो मोरोपंतांच्या तुकडीचा पाठलाग करतच त्या परिसरातून पुढे निघाला. सह्याद्रीत मराठ्यांना पकडण्याची तो चूक करत होता, मात्र ती व्यर्थ ठरली. मराठे वाऱ्यासारखे जंगलात नाहीसे झाले. मात्र त्यांचा पाठलाग करत असताना dilherkhan आपला प्रचंड फौजफाटा घेऊन रावळा किल्ल्याच्या जवळ असलेल्या कळवण परिसरात पोहोचला होता. या परिसरात कन्हेरगड नावाचा एक किल्ला आहे. नाशिकमधील baglan प्रांत हा मोगलांचा दख्खनेत परिणामी स्वराज्यात उतरण्याचा प्रवेशद्वार होता. त्याच्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रदेश होता. salher अशा महत्त्वाच्या किल्ल्यांच्या दळणवळणावरती लक्ष ठेवण्यासाठी तसेच स्वराज्यामध्ये शिरकाव करणाऱ्या शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी कन्हेरगड हा अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. त्यामुळे या परिसरात पोहोचताच चिडलेल्या दिलेरखानाने आपला मोर्चा कन्हेरगडाकडे वळवला. कारण इतिहास अभ्यासकांच्या मते दिलेरखानकडे घोडेस्वार, पायदळ असं सर्व मिळून सात हजारपेक्षा जास्त सैन्य होतं. दिलेरखानाला माहिती मिळाली की कन्हेरगडावर मराठ्यांचं सैन्यबळ कमी आहे, त्यामुळे हा गड काबीज करणं सहज शक्य आहे. इतकं.